So hey guys, मी आहे प्रतीक गाडे आणि स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगिंगच्या दुनियेमध्ये. या दुनियाचं नाव आहे Pratik Gade Vlogs. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आता 4 वाजून 50 मिनटं, म्हणजे पहाटेचे 5 वाजत आलेले आहेत. मी 4 वाजता उठलेलो, मला उरकायला 1 तास लागतो. तर आपल्याला जायचं आहे पूजा करायला आता नाथाची. तर विनोद पण उठलाय, त्याला आत्ताच उठवलंय आणि आम्ही चाललोय आता पूजेला. तर बघा ब्लॉग कसं काय. आणि हो, नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना आमच्या दोघांतर्फे हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
घेऊन जा सोबत.
<laughs> तोंडावर पाणी मारली झोप जाण्यासाठी. शिक जरा माझ्याकडून आंघोळ बिंघोळ कराय लवकर. 4 वाजता आंघोळ केली मी. फुलं बिलं देऊ द्या. हार.
हा हार आणि हे फुलं.
हो चला. अरे ओ बांग पाडतोय हो माणूस. ओके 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 चला कुलूप लाव चल.
पावडर आहे ना?
पावडर कुठं? अरे आंघोळ करायला लागते पावडरसाठी.
चालली केली.
आंघोळ नाही केली, पावडर लावतोय. सगळी कॅमेरा पावडर उडली. ओके कुलूप लावले. चला विनोद शेठ. काय किती अंधार आहे, काहीच दिसेना. कसं वाटतंय सकाळ सकाळ उठल्यावर?
मला काय सवय रोजची, त्यामुळे मला काय नाही.
चला, आमच्या रोज दिवाळी आहे. सगळं अंधार आहे. चला.
अरे तेवढं चावीच राहिली घरी. चल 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 चल.
आपलं घाई नको करू.
देवळाची चावी घरीच विसरलो मित्रांनो. पळ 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 पळ. गडबडीत चावी विसरलो देवळाची घरीच. मित्रांनो माझी झोप पण नाही झाली रात्रभर, ब्लॉग एडिट करत होतो, अपलोडला टाकला. दोन्ही घे, घेतली चावी. चला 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 चला. मी रात्रभर एडिट करत होते, बाई निवांत झोपलेले गोर. तुझी झाली असेल झोप, पण मला 1-2 तासच नीट झोप भेटली.
नाही बाबा.
अपलोडला टाकले आता एक ब्लॉग. हे आपलं मंदिर मित्रांनो. थंडी अशी थंडी आहे की सांगायलाच नको, डेंजर थंडी. पळ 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 पळ, वॉशरूमला आली, पळ पळ पळ. जय नाथसाहेब महाराज. हो आलोच पाणी घेऊन. हे हारण ते आतमध्ये ठेवून देऊ. आता मित्रांनो आपल्याला हापशावरून कळशी भरून आणायची आणि त्या पाण्याने आपल्याला पूजा करायची देवाची. चला डन, चलो. हे नाव खूप छान दिसते मित्रांनो. सर्वप्रथम या ठिकाणी कालची फुले आहेत ती जरा उचलू, साफसफाई करू कासवाची.
आज नवीन फुले इथं.
जय नाथसाहेब महाराज, आई जोगेश्वरी माते चांग भले. आता आपल्याला पूजा करायची सर्व मित्रांनो, चला. ओके गाईज, कॅमेरा सेट केलेला आहे. गाईज, आता आपल्याला हनुमानाची पूजा करायची. आता चला बजरंगबलीची पूजा करायला. जय बजरंगबली, जय हनुमान. तर गाईज, या ठिकाणी देवाचं मळवट भरायचं. आता मळवट भरून घेऊ आपण.
गाईज, ही तीच फुलं आहेत जी कनेरीची तोडली होती आपण, तर ती फुलं या ठिकाणी यूज करायला लागतात रोज. तर गाईज, अशा पद्धतीने पूजा झालेली. आता ही जरा साफसफाई इथली करून घेतो पद्धतशीरपणे. चला. तर गाईज, फुलांची थोडीशी मी रांगोळी काढण्याचा प्रयत्न केला, तर कसा केला कमेंटमध्ये मला नक्की सांगा.
तर गाईज इथली थोडी साफसफाई करून घेतो आणि आपण दुसऱ्या मंदिरात जाऊ. तर गाईज आपण 5 वाजता आलतो आणि बघू शकता 6 वाजून 17 मिनटं झाली. एक तासभर आम्ही पूजाच करत होतो. पूजा झालेली आहे आता, फादर पण आलेत आमचे. आता जाऊयात विठ्ठलाच्या मंदिरामध्ये पूजा करण्यासाठी. चला हो, चला विठ्ठल मंदिरात आता. तर गाईज गेले 15 दिवस झालं मी अशीच रोज डेली पूजा करतोय, कारण पप्पा करत असतात, पण आमच्या भावकीमध्ये एक जण एक्सपायर झाला, त्यामुळे सगळ्यांना सुतक पडले, म्हणून 15 दिवस झालं मीच पूजा करतोय. आणि भारी वाटते आता. 12-1ला उठणारा माणूस आज 4ला उठतोय, 3ला उठतोय, बरं वाटतंय. चला, कुत्रं बघतोय आम्हाला राव, म्हणजे ते मला नाही भुकत, हे विण्याचं लुकच असं आहे की. खुल जा सिम सिम. पांडुरंगा विठ्ठला माय बापा विठ्ठला. हो, आता याची पूजा करायची आपल्याला. कालची फुलं इसको अपन अभी फेंक देंगे डस्टबिन.
ओके गाईज, पूजा झालेली आहे. चला गाईज, झाली पूजा. आता घरी जाऊन थोडासा आराम करू, नाश्ता पाणी करू. चला, थोडा थोडा दिवस उजेडायला लागलाय. हो, तर फायनली घरी पोचलो आता. पोचलो घरी. आता थोडासा नाश्ता बिष्टा करतो आणि जरा आराम करतो. गाईज, दुपारी जे झोपलो जेवून ते डायरेक्ट संध्याकाळी 5 वाजताच उठलोय. आणि आता आम्ही सगळ्यात शांत इलाक्यात आलेलो आहे. सगळ्यात बेस्ट इलाका तो म्हणजे स्मशानभूमी. किती शांत इलाका आहे हा, इथं कोण नसतं, त्यामुळे आपल्या इथं निवांत असतं.
इथं कशाला आणलंय?
अरे लोक इथं मरतात यायला आणि तुला काय जिवंतपणे आणलाय मी, जरा आनंद घे. तर आता सायंकाळ झालेली आहे आणि आता दिवे लावण्याचा टाइम झाला, तर आता मंदिरात आपण दिवे लावण्यासाठी जाऊ. जय श्रीराम. सर्वप्रथम श्रीराम मंदिराचा दिवा लावूयात. बिल्डर, दिवा लावून घे पटापट. असे मित्र पाहिजेत, आता काय करे बाकीचे. हां मस्त. जय श्रीराम. आता भैरवनाथाचा दिवा लावू. चल. माचीस राहिली, माचीस घे. सगळंच इथंच राहिले गडबडीत. हो, आलोय भैरवनाथाच्या मंदिरात. सगळ्या लाईट्स ऑन. अरे हा बंद करायला लागेल. ओके, बाकी सगळे चालू.
गुलाल सांडलाय सगळा. तर गाईज आपण सकाळी जी पूजा केली ती ते आता सगळं साफसफाई करायची, सगळं काढून ठेवायचं व्यवस्थित. चला. ओके गाईज, सगळं क्लीन केलेलं आहे सगळं पद्धतशीर.
हा, स्वच्छ केले.
बघू शकता तुम्ही, सगळं स्वच्छ केले. आणि हे माझा मित्र नुसता माझी मजा घेतोय, पण ठीक आहे, नो प्रॉब्लेम.
स्वच्छ केले. तिकडले
अरे हा, मारुतीचं राहिले ना अजून, मारुतीच्या मंदिरात. ओके, सगळी साफसफाई केलेली पद्धतशीर. तर ए अरे तुला कळते का, चकाचक केले ना मी, बाहेर चल घे तेल. आता जायचंय महादेवाच्या मंदिराकडे. चल बाय बाय महाराज, उद्या भेटू सकाळी. Good night. ए मला कुठं कोंडलं यांनी, याला कर तू जरा बिल्डर. तर आलोय महादेवाच्या मंदिरामध्ये. हे बघा, घ्या देवा लावून, चला पटापटा. बिल्डरला लावलाय मी कामाला. काय जे रोजचंच काम आहे माझं हे, जे तुम्ही बघताय ना दिवसभर, रोजचंच काम आहे. देवाला म्हण लवकर लग्न होऊ दे यावर्षी.
देवा, लवकर लग्न होऊ दे.
सनसेट झालेला आहे, आता अंधार पडायला लागला. जय शिवशंभो भोलेनाथ, हर हर महादेव.
जय शिवशंभो.
आता म्हणत असताना विनोद कुठं गायब झाला? तर विनोद गेला पुण्याला. आता तो निघलाय तिकडून परत येताना. म्हणला 31चं काहीतरी नियोजन करा. त्याला मी खोटं खोटं बोलले की सोमवार मी हॉटेलला जाणार आहे, त्यामुळे तो निघलाय तिकडून <laughs> लवकर. आता अंधाराचं येईल, बघू आता. त्यालाच टाकणार आहे आम्ही, <laughs> त्यालाच खर्च करायला लावणार. आज काय पार्टीचं नियोजन काय आहे का म्हणे?
नाही.
बर, म्हण्याची मज्जा बघा आता. त्याला छुचू केलं की त्याला वाटतं की इकडं भिंती पाल बिल एक काय. बघा आता कसं करा. हो, त्याला वाटतं पालच आहे कुठं. काय हा काय पाहिजे म्हणे? 31ची पार्टी होईल, तसला लहान नाही. हम्म? किती वेळ झाला, कधी यायचा विनया? 7 वाजत आले. यांना पेडिग्री बिडिग्री काय नाही लागत, डायरेक्ट रफ अँड टफ माल, डायरेक्ट चपाती बिपाती खायची. याला म्हणतात गावाकडची डाईट प्रॉपर. पार्टीला सोमा बी म्हणत होता विनोद कधी यायचा, पार्टीला जायची.
खरं आहे काय?
कधी जायची?
होय, खरं आहे का?
गपकी.
काय करायचं? कोणतं हॉटेल आहे मग?
काय विनोदने नेलं तर जाऊ.
विनोद नको म्हणू, विनोद शेट म्हण, मग मग तो नेणार.
विनोद शेठ. विनोद शेठ.
खर्च करा म्हण.
खर्च करा.
आमचं फादर म्हणले हॉटेलला जाण्यापेक्षा, हॉटेलला तुफान गर्दी असणार आहे, हॉटेलला जाण्यापेक्षा म्हणले मी सगळं घरी घेऊन येतो पार्सल जेवण, मग निवांत खाऊ. मग ते पार्सल आणणार आहे आणि निवांत खायचं. तू तोंड वाकड नको करू, नसेल जेवायचं तू उपाशी म्हणून मला काही प्रॉब्लेम नाही. हाय. तर काही फादर आलेले जेवण घेऊन आणि विनोदनी सुरुवात केलेली आहे. आता मी पण जेवतो आणि असाच आपला हा 31 सेलिब्रेट झालेला आहे. तर कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि पाहत राहा Pratik Gade Vlogs. आणि once again happy new year तुम्हा सर्वांना माझ्याकडून आणि विनोदकडून आणि माझ्या फॅमिलीकडून. बाय.